जैन विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या OO अकॅडमीमध्ये. ठीक आहे, आजचं आपलं टॉपिक आहे तर कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास कसा करावा. आता सर्वांना माहिती आहे, विद्यार्थी वर्षभर अभ्यास करत नाही आणि जेव्हा एक्झाम जवळ येते तेव्हा त्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न येतो की कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास कसा करू आम्ही. ठीक आहे, तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला टिप्स देणार आहेत काही. ठीक आहे, त्या टिप्स तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि नक्कीच तुम्हाला जर ह्याचा फायदा झाला तर तुम्हाला कमेंट करून मला सांगायचं आहे. क्लिअर आहे? तर मग आपण सुरुवात करूयात. तर त्या टिप्स कोणत्या कोणत्या आहेत, तर त्या मी टिप्स तुम्हाला लिहून दिलेल्या आहेत. एकूण तुम्हाला मी 11 टिप्स दिलेल्या आहेत. तर या टिप्समध्ये काय, पहिली गोष्ट म्हणजे फोकस. फोकस काय आहे तर बघा, फॉर एक्झाम्पल मी एखाद्या सरळ सेवा एक्झामचा मी प्रिपरेशन करत आहे किंवा मी MPSCचा अभ्यास करत आहे, बरोबर. तर मग माझा फोकस कुठे असणार आहे, माझा फोकस कुठे असणार आहे, तर जी काय गर्दी आहे क्राऊडवर पूर्ण माझा फोकस असणार आहे. बापरे, 5 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, ह्याच्यामध्ये माझा नंबर कुठे आहे, बरोबर ना. 5 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, ह्याच्यामध्ये माझा नंबर कुठे आहे, यावर आपला फोकस असतो. कारण की जागा तर 400-500 असतात, माझा नंबर येईल का त्याच्यामध्ये? ठीक आहे, जर तुमचा फोकस फक्त त्या क्राऊडवर असेल, त्या गर्दीवर असेल तर तुम्ही ती एक्झाम कधीच क्रॅक करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय की मी जो विचार करते मी त्या 5 लाख विद्यार्थ्यांमध्ये नाहीये, मी त्या 400 ते 500 विद्यार्थ्यांमध्ये येते. ही जी कॉन्सेप्ट आहे ही तुम्हाला क्लिअर पाहिजे. आणि तुमचा मेन म्हणजे फोकस कशावर पाहिजे, तर फोकस तुमचा कशावर पाहिजे सांगा, की एक्झामचं स्वरूप काय, ठीक आहे, एक्झाम नक्की माझ्याकडून काय मागते, माझ्याकडे काय स्किल्स आहेत, ठीक आहे, त्याच्यावर तुम्हाला फोकस करायचा आहे, बरोबर. फोकस तुम्हाला फक्त त्याच्यावर करायचा आहे. म्हणजेच काय की एक्झामची डिमांड काय आहे, एक्झाम माझ्याकडून काय डिमांड करते, ह्या गोष्टीवर तुम्हाला फोकस करायचा आहे. त्याच्यानंतर आपण बरेच जण म्हणतो की मला ही ही एक्झाम द्यायची, एका कुठल्याही पोस्ट आला की आपण फॉर्म भरतो, कोणती एक्झाम म्हणजे कुठलीही फॉर्म येऊ द्या आपण फॉर्म भरणार, ठीक आहे ना, फॉर्म भरणार, पण सिलेक्शन म्हणजे होणार की नाही आपलं, कारण एखादी फॉर्म आली आपण भरत जाणार, पण नक्की तुम्हाला एक्झाम कोणती द्यायची, तुम्हाला नक्की अभ्यासक्रम त्याचा माहिती आहे का, फक्त एक्झाम आली आम्ही फॉर्म भरलं झालं, म्हणजे तुम्ही एका दगडावर तुमचं पाय नाहीये, तुमचं जे काय मेंटॅलिटी आहे ती स्थिर नाहीये तुमची, बरोबर ना.
ठीक आहे, कारण की एखाद्या पोस्टसाठी आपण फॉर्म भरतो, त्याच्यासाठी कसा अभ्यास करायचा, त्याचा एक्झामचं शेड्यूल काय आहे, एक्झामचा अभ्यासक्रम काय आहे, हेच आम्हाला माहीत नाही आहे. तर तुम्ही फोकस नाही आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जर एखादी एक्झाम देत असेल तर तुम्हाला त्या क्राऊडवरती फोकस करायचे नाहीत, कारण कॉम्पिटिशन खूप आहेत, कॉम्पिटिशन खूप आहेत. तुम्हाला ती एक्झाम कशी क्रॅक करता येईल ह्याचा विचार करायचे. आपण जे काही अचीव करतोय ते अचीव होईल की नाही ह्याचा विचार करू नका, ते मला अचीव करायचंच आहे. आता 2026 साल ह्या नवीन वर्षामध्ये तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा की हा जो वर्ष आहे ह्या वर्षामध्ये मला एखातरी जी काही एक्झाम आहे ती मला क्रॅक करायचीच आहे, जे काही मी ठरवलेलं आहे ते मला मिळवायचंच आहे. आता त्यानंतर रिव्हिजन. मला सांगा, तुम्ही रिव्हिजन करतायत पण ती योग्य वेळी रिव्हिजन करता किंवा योग्य पद्धतीने रिव्हिजन करता का? नाही माहीत. आम्हाला फक्त वेळ जेव्हा भेटेल आम्ही बसतो आणि आम्ही रिव्हिजन करतो. तर असं नाही, फक्त डेली तुम्ही लाईव्ह रेकॉर्डेड, ठीक आहे, live lecture, recorded lecture class केले म्हणजे आमचं पूर्ण स्टडी झालं, आम्ही पूर्ण फोकस आहोत, असं त्याचा अर्थ होत नाही आहे. रिव्हिजन ही खूप इम्पॉर्टंट आहे की नक्की जी काय आपण एक्झाम देतो त्याच्यामध्ये कसे एक्झामचे स्वरूप काय आहे, PYQ आहेत म्हणजे MCQs आहेत, तर मला MCQs करायचे आहेत, हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे, तुम्हाला रिव्हिजन खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर येईल परीक्षेचं स्वरूप. परीक्षेचं स्वरूप हे लक्षात घ्यायचे तुम्हाला. त्यानंतर अभ्यासक्रम. मग तुम्ही जर एखादा अभ्यासक्रम करताय, समजा खूप विषय आहेत तुम्हाला, GK, GS, ठीक आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, हे सगळे विषय तुम्हाला आहेत. मग त्याच्यामध्ये समजा मी तुमचं जर गणित बुद्धिमत्ता घेते, मग बुद्धिमत्ता विषयामध्ये तुम्हाला काय काय नक्की आहे तर तुम्ही इथे बघू शकता. मी तुम्हाला बुद्धिमत्ताचे जे टॉपिकसुद्धा दिलेले आहेत, तर बघूयात. लॉजिकल रिझनिंगमध्ये बघितलं तर जनरल मेंटल ॲबिलिटी येतं, त्यात लॉजिकल रिझनिंग येतं, त्यानंतर वर्बल रिझनिंग येतं, नॉन वर्बल रिझनिंग येतं. मग मला सांगा, हे एवढे टॉपिक आहेत, इथे जनरलमध्ये 12 आहेत, इथे 5 आहे लॉजिकलमध्ये, त्याच्यानंतर हे 6 आणि हे 8. मग एवढं सगळं आम्ही करणार कसं? पहिली गोष्ट तुम्हाला अभ्यासक्रम लक्षात ठेवायचे की बाबा ह्याच्यामध्ये जास्त वेटेज कोणाला आहे, जास्त कुठल्या टॉपिकला येतं. इथे जर तुम्ही बघणार ह्याच्यावर जास्त येतात, ठीक आहे, दिशावर जास्त येतात, त्याच्यानंतरला इथे वयवारीवर येतात, दिनदर्शिका घड्याळ ह्याच्यावर जास्त क्वेश्चन येतात. ठीक आहे, मग तुम्हाला ह्याच्यावर जास्त फोकस करायचे. त्यानंतरला इथे लॉजिकल रिझनिंगमध्ये हे तर एकदम इझी आहे, हे वाचून आपलं होऊ शकतं. पुढे जर आपण गेलो तर वर्बलमध्ये हे सिरीज आपल्याला बघताना खूप इझी वाटतात की बाबा शेवटचं करायचंय, ठीक आहे, इथे येतात, इथे शेवटचं करायचे, मधला अंक गहाळ देतात, एवढं माहिती आहे. अरे पण जेव्हा तुम्ही क्वेश्चन्स करायला घेतील तेव्हा तुमच्याकडून तो प्रश्न सुटायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला सोडवता यायला पाहिजे, एवढा ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे तुमचं वर्बलमध्ये. आणि हे झालं नॉन वर्बल. मग तुम्हाला आधी लक्षात ठेवायचं की नक्की रिझनिंगमध्ये मला अभ्यासक्रम काय काय आहे. त्यानंतर येतं पुस्तकांची यादी. बघा, मराठीसाठी कोणाचं चांगलं आहे, बाळासाहेब शिंदे तुम्ही बघू शकता. गणितामध्ये बघा नितीन महाले आहेत, ठीक आहे, बुद्धिमत्तामध्ये पण आहेत. हे सगळे जे आहेत ते पुस्तकांचे जे तुम्ही ऑथर जे ज्यांची ज्यांची पुस्तकं चांगली तुम्हाला वाटतात, इझी कॉन्सेप्ट वाचतात, ते तुम्ही घेऊ शकता पुस्तक. ठीक आहे, त्यांचं पुस्तक तुम्ही वाचू शकता, बघू शकता.
बरोबर आहे. त्याच्यानंतर आपलं पंढरीनाथ राणे आहे, सतीश वसे आहेत. तुम्ही त्यांचे काय करू शकता, पुस्तकांची यादी करू शकता. त्यानंतर वेळेचं नियोजन, वेळेचं नियोजन तुम्हाला करता आलं पाहिजे. म्हणजे मी जर एखादा टाईम घेतला मॉर्निंगला, जर मॉर्निंग हा टाईम मला मी सकाळी लवकर म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे सकाळी मी लवकर उठतोय तर सकाळीमध्ये मला कोणता टॉपिक जो हार्ड वाटतोय, खूप शांतता असते. गणित बुद्धिमत्ता तर सकाळी घ्यायचा नाही आहे तुम्हाला, जो लक्षात राहील तो घ्यायचा आहे. मग तुम्ही जर तुम्हाला एक जनरल नॉलेज वाचायचं असेल, ठीक आहे, GK GS किंवा ते असं काही सब्जेक्ट असेल ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, त्या गोष्टी तुम्ही सकाळी मॉर्निंगला रीड करू शकता. त्याच्यानंतरला जर रात्री तुम्हाला झोप येत असेल तर अशा टाईमाला तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला मॅथ्स रिझनिंग घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही वेळेचं जेव्हा नियोजन करता त्या टायमाला तुमचं जे काही म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिससाठी जे काही लागणार आहे ते तुम्हाला सोबतच ठेवायचं आहे तुमच्या, जेव्हा नियोजन करणार. मग तुम्ही काय म्हणा, आता मोबाईल झालं, ठीक आहे, बाकीच्या ज्या काही इंटरनेटच्या गोष्टी झाल्या. आता मोबाईल जर आपण घेतो तर आपण एखादा 5 मिनिटासाठी मोबाईल घेतो, पण आपण रील्स जर एखादी ओपन केली तर आपण पूर्ण फोकस आपलं त्याच्याकडे जातो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचे. नंतर काय आहे, तुमचं स्टडी मटेरियल नोट्स तुमच्या जवळच ठेवा. जेव्हा पण तुम्ही तुमची प्रॅक्टिस करायला घेणार, तुमचं जेव्हा स्टडी तुम्ही करायला बसणार तेव्हा तुम्हाला जे इम्पॉर्टंट आहे, जे तुम्हाला गोष्टी लागणार आहेत, म्हणजे स्टेशनरी झालं, ठीक आहे, त्याच्यानंतर एखादं बुक झालं, नोटबुक झालं, त्या ह्या ज्या गोष्टी आहेत हे तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. त्यानंतर flow chart and diagram. For example मी जर एखादा टॉपिक घेतलेला आहे, मी जर एखादा टॉपिक घेतलं, आता मी इथे बघितलं की मला प्रश्न, मी दिशा जर हा टॉपिक घेतला मी, ठीक आहे, दिशा डायरेक्शनचा मग हा टॉपिक घेतलं, मला जर पाठांतर नाही होत, मला जर कॉन्सेप्ट क्लिअर नसतील तर मी एखादा चार्ट करीन, फ्लो चार्ट म्हणजे काय, हा दिशा, ह्याच्यामध्ये माझे टाईप, ह्याच्यामध्ये मला पहिला प्रश्न कसं विचारतात की त्याचं सुरुवातीपासूनचं शेवटचं पासूनचं अंतर किती आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये मला दिशा विचारतात की हा आता कितव्या स्थानावर आहे. तिसरा टाईप असतो पायथागोरस, ठीक आहे. चौथा अजून काय असतं त्याच्यामध्ये, तर चौथा म्हणजे त्याच्यामध्ये अंश असतो, तो 45 अंश वळला, 180 अंश वळला, मग तो कोणत्या दिशेला आहे, ठीक आहे, ते मला विचारलं जातं. मग हे टाईपचे, किंवा मला सावलीची संकल्पना येते की तो आता त्या डाव्या साईडची सावली कोणती. त्यानंतरला घड्याळ पण येतात, 9 वाजले असता मिनिट काटा उत्तर दिशेला असेल तर आपलं कुठलं ते तास काटा कोणत्या दिशेला असेल ते असतो, किंवा नकाशा असतो, एखादा नकाशा वायव्येला आता आहे तर तो ठीक आहे वायव्येकडे आहे तर तो नैऋत्येला आता किती वाजता येणार, असा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, हा सुद्धा तुम्हाला प्रश्न, म्हणजे दिशेवर तुम्ही बघितलं, दिशेवर तुम्हाला असे सगळे, मग तुम्ही हे सगळं लक्षात कसं ठेवणार, तर त्याचा एक चार्ट काढणार, त्याच्यामध्ये किती टाईप येतात ते पाहणार. आता जर तुम्ही बघितलं तर आता एखादा नंबर असतो, ठीक आहे, मोबाईल नंबर, तुमचा स्वतःचा नंबर, काहींना पाठ असेल काहींना तर नसेलच, ठीक आहे. आता माझं समजा प्रत्येकाचा 10 नंबरच असतात, बरोबर, मग ते 10 नंबर तुम्ही एकसाथ लक्षात ठेवता का?
नाही. त्याचे पार्टिशन करतात ना, समजा 10 नंबर आहे, ठीक आहे, मग त्याचे इथे हे 3 करतील किंवा कोणी कोणी 2-2 नंबर पाठ करतील, एकदम 10 कोणाचे पाठ होतील का नाही, त्याला सुद्धा आपण डिवाइड करतो तेव्हा ते आपलं पाठ होतो. तसंच आपल्याला एखादा टॉपिक पण तेच करायचे की आपल्याला थोडं थोडं करायचे, म्हणजे त्याचा चार्ट काढा, ठीक आहे, एवढं एवढं पाठ करून ते करा, म्हणजे तुमचं सगळं लक्षात राहणार. पुढची गोष्ट म्हणजे जर आज तुम्ही 2 तास सेशन अटेंड केला, ठीक आहे, आजचं तुम्ही 2 तासाचं सेशन जर तुम्ही अटेंड केलं आहे, ठीक आहे, डे 1 पासून, आज डे 1 आहे तुमचा, आणि फॉर एक्झाम्पल तुम्ही आता 2 तासाचा फक्त सेशन अटेंड केलं आहे, मग नाईटला तुम्हाला काय करायचं आहे, रात्री 2 तासाचं सेशन तुम्ही पूर्ण अटेंड केलं, रात्रीचा फक्त अर्धा तास म्हणजे 30 मिनिट्स जे आहेत ना, ते 30 मिनिट्स तुम्ही काय करायचे की रिवाईज करायचे की मी 2 तासामध्ये काय काय शिकले, काय काय बघितले. त्यानंतर जेव्हा पुढचा नेक्स्ट डे येईल, डे 2 जेव्हा माझा येईल, डे 2 जेव्हा माझा येईल तेव्हा पण मी 2 तास लेक्चर अटेंड करणार, आणि तेव्हा पण आज जे काय मी शिकले डे 2 मध्ये ते त्याचं मला करायला 30 मिनिट्स लागतील. किती? 30 मिनिट्स मला त्याचे लागणार आहेत, 30 मिनिट्स. आणि त्यानंतर मला कालचं सुद्धा रिवाईज करायचे. आज माझा डे 2 आहे, काल माझा डे 1 होता, काल मी रिवाईज केलं रात्री 30 मिनिट, आजचं मी 30 मिनिट रिवाईज केलं आणि मला कालचं पण थोडं रिवाईज करायचं, तर आज मला 15 मिनिटच लागतील. जिथे काल मला 30 मिनिट्स लागतील तिथे मला 15 मिनिट लागतील. जेव्हा मी डे 3ला येईन तेव्हा पण मी 2 तास सेशन अटेंड करणार, 30 मिनिट मी काय केले डे 3 मध्ये ते बघणार, इथे मला 15 मिनिट लागतात, इथे आता मला 5 मिनिट लागतील. जेव्हा मी डे 4ला जाणार आहे, जेव्हा मी डे 4ला जाणार 2 तास मी स्टडी करणार, त्याच्यामध्ये पण 30 मिनिट्स मी आठवणार, जिथे मला 5 मिनिट लागणार तिथे माझे ऑल पूर्ण जे काही कॉन्सेप्ट आहे ती क्लिअर होणार, जी काही पूर्ण कॉन्सेप्ट असेल ती माझी काय होणार क्लिअर. त्यामुळे ज्या ज्या दिवशी तुम्ही जे जे सेशन अटेंड करणार, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं की आज आपण काय शिकलो ते लक्षात घ्यायचे रोज. असं जर तुम्ही केले, तुमची जी काही म्हणजे मेंटॅलिटी असेल, तुमची सगळी जे काही मेमरी असेल ती तुम्हाला शार्प करता येईल, ठीक आहे, ते आठवायचे तुम्हाला आणि मग तुम्हाला सगळ्या कॉन्सेप्ट आधीच्या शिकलेल्या पूर्ण क्लिअर होऊन जातील. त्यानंतर आहे तुमचं स्टडी मटेरियल, हे सांगितलं, ठीक आहे, फ्लो चार्ट, ठीक आहे, practice on old question paper, practice जास्त कसली करायची तुम्हाला ओल्ड क्वेश्चन पेपर, म्हणजे जे काही PYQ questions असतील, PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये जे काही क्वेश्चन विचारले जातात, म्हणजे आता 2000 कुठे 26 चालू आहे, मग 2024, 25, 23, 22, 21, 18, म्हणजे हे जे क्वेश्चन पेपर आहेत ना ते जास्त सॉल्व्ह करायचे तुम्हाला. काय होणार आहे त्याच्या, जेव्हा तुम्ही जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणार आधीच्या, त्याच्यातून तुमचा कॉन्सेप्ट क्लिअर होते. आता आपण म्हणतो की मी मागचा पेपर खूप सोपा होता, पेपर सोपा होता पण मला टाइम नाही पुरला किंवा मी काही केलंच नाही. जर तुम्ही केलंच नाही तुम्हाला टाइम कसं पुरणार आहे, बरोबर आहे ना. जर तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा फार इम्पॉर्टंट होत्या, टेस्ट सिरीज. आता मला सांगा, टेस्ट सिरीजने तुमचा जो काही पेपराचा स्पीड आहे तो वाढतो का? अजिबात नाही. पेपरचा स्पीड तुमचा नाही वाढत त्याच्याने, पण तुम्ही क्वेश्चन जे सॉल्व्ह करताना तुम्हाला लॉजिक पटापट लागत जातं.
कारण की बघा, जर तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह केली, टेस्ट सिरीज न सॉल्व्ह करता तुम्ही एक्झामला गेलात, मग एक्झामला तुम्ही म्हणतील अरे बापरे किती कठीण पेपर होता, म्हणजे काय जमलंच नाही करायला, एवढे प्रश्न कठीण का? कारण की तुम्ही बघितलंच नाही. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल मागच्या 5 वर्षामध्ये कसे कसे प्रश्न आले होते, जर तुम्हाला हे माहीत असतील ना, तर तुम्ही जो काही जेव्हा तुम्ही एक्झामला जातील तेव्हा तुम्हाला स्वरूप पेपरचं समजणार की नाही मागच्या टायमाला सुद्धा असा प्रश्न आला होता, हा प्रश्न मी असा सॉल्व्ह केलेला आहे. जर मी एवढे कठीण प्रश्न सॉल्व्ह केले त्या एक्झाममध्ये, त्या क्वेश्चन पेपरमध्ये, तर मला ते आता येणारच. ठीक आहे, एक कॉन्फिडन्स असतो, तो कॉन्फिडन्स आपला वाढत जातो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, प्रॅक्टिस करायची ओल्ड क्वेश्चन पेपरची. ग्रुप स्टडी, ग्रुप स्टडी काय इम्पॉर्टंट आहे? जर एखादी गोष्ट आपण सॉल्व्ह करतो, ठीक आहे, एखादी क्वेश्चन आपल्याला काही डाऊट असतील जे माझ्याकडे आहे, तर ग्रुपमध्ये जर असतील मित्रमैत्रीण आपले 4-5 जण, तर आपण त्यांना सुद्धा सांगतो की अरे हा क्वेश्चन आहे, मग ते त्यांच्याकडचे सोपे जे काही लॉजिक ते सुद्धा आपल्याला सांगतात, किंवा जे आपल्याला माहिती आहे ते त्यांना माहीत असतं, जे त्यांना माहिती आहे ते आपल्याला माहीत असतो. त्यामुळे सगळं जे काही क्वेश्चन, जे काही आपल्या क्वेरीज असतील त्या सॉर्ट आउट होतात. त्यानंतर टेक रेग्युलर ब्रेक. असं नाही की तुम्हाला दिवसभर म्हणजे पूर्ण 24 तासाचे पूर्ण 24 तास म्हणजे पूर्ण 24 तास अभ्यासच करायचे, तुम्हाला ब्रेकसुद्धा घ्यायचा आहे, कारण बेस्ट ब्रेकसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. चांगली झोप घ्यायची आहे, निरोगी राहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल की अभ्यास करण्यासाठी केलेला अभ्यास म्हणजे जो काही लक्षात राहण्यासाठी तुम्हाला त्याची हेल्प होईल, कारण की सारखं सारखं वाचून वाचून आपल्याला काय जरा डोक्याला ताण येतो आणि त्यामुळे आपण काय करायचं की जे पण आपण केलेलं आहे थोडंसं रिलॅक्स व्हायला टाईम लागतं. मग तुम्ही त्या वेळेमध्ये गाणं वगैरे सॉन्ग वगैरे ऐकू शकता, त्याच्याने काय होतं की मन प्रसन्न होतं, एकदम फ्रेश फ्रेश म्हणजे एकदम वाटतं. त्यामुळे त्या पण गोष्टी केल्या पाहिजेत. अशा टिप्सने जर तुम्ही पूर्ण तुमचं स्टडी केलं तर तुम्हाला पूर्ण कमी वेळेमध्ये अभ्यास सगळं जमणार आहे. ठीक आहे, कमी वेळेमध्ये. ठीक आहे, हे जर तुम्ही नियोजन एक महिना जरी केला तरी तुमचं होईल. ठीक आहे, एक महिना जरी केला तरी तुमचं होणार आहे. आणि अशा ह्याचा जर तुम्हाला नक्कीच उपयोग झाला तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला शेअर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. Thank you.